नमस्कार सगळ्यांना, परत एकदा आपलं स्वागत आहे माझ्या stockmarketalways या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत स्मॉल कॅप शेअरमध्ये गुंतवणूक करावी का असं, आणि एक असा शेअर मी तुम्हाला कोणता आहे सांगणार आहे की त्याचं आजच्या डेटला म्हणजे चार वर्षापूर्वी जर तुम्ही एक लाख गुंतवणूक केली असेल तर दहा कोटी मिळाले असते. त्याचा परतावा तुम्हाला विश्वास बसणार नाही आहे, एक लाख सात हजार अठरा एक लाख सात हजार अठरा टक्के तो शेअर वाढलेला आहे. विश्वास नाही ना बसत, तर ते खरं आहे. तुम्हाला मी शेवटी सांगतो, तर पूर्ण व्हिडिओ पहा, त्याचं नाव तुम्हाला शेवटी सांगतो. अगोदर मी हे गुंतवणूक करावी का कसं, ह्याचा एक थोडासा फायदा आणि नुकसान मी दोन मिनिटात तुम्हाला सांगतोय. बघा, स्मॉल कॅप शेअर्समध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते, पण त्यात जोखीम रिस्क देखील अधिक आहे. स्मॉल कॅप शेअर्स म्हणजे लहान कंपन्यांचे शेअर्स ज्यांची मार्केट कॅप कमी असते. फायदे काय आहे? <coughs> हाय रिस्क असल्यामुळे हाय रिटर्न आहे, वाढीची संधी आहे, ग्रोथ पोटेन्शियल आहे. जर कमी ह्याच्यामध्ये जर आपल्याला प्राईजमध्ये भेटलं तर ग्रोथ चांगली भेटते, कंपनी जर चांगलं केलं तर. डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय, पोर्टफोलिओ असतो ना आपला, तिथं आपले लार्ज कॅप असतात, मिड कॅप असतात, तसंच स्मॉल कॅप पण असावं, म्हणजे डायव्हर्सिफाय आपले पैसे होऊ शकतात. म्हणजे एका ह्याच्यामध्ये न राहता चार बाजूना ते आपण गुंतवू शकता. बघा, जोखीम काय आहे, व्हॅलेटिलिटी असते असल्या शेअरमध्ये, लिक्विडिटी कमी असते, कारण जास्त लोक घेत नाही आहेत असले शेअर. जर कंपनी चांगली वाटली तरच त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतात. कंपनीचे अपयश, जास्तीत जास्त कंपनीचे अपयश ह्या शेअरमध्ये होतात, म्हणून शेअर आपल्याला निवडायला यायला पाहिजे. जो गुंतवणूक करण्याच्या त्याच्या टिप्स बघा, सखोल संशोधन करा, कंपनीचा व्यवसाय, आर्थिक कामगिरी आणि व्यवस्थापन तपासा. लांब पल्ल्याची गुंतवणूक कधीही स्मॉल कॅप हा लांब पल्ल्याचाच असतो, लक्षात ठेवा. पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन मी तुम्हाला सांगितलंच मागाशी. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला गुंतवायचं असेल तर नंबर एक पर्याय जर आहे तर म्युच्युअल फंडचा विचार करा. ते सध्या mutual fund small cap fund सगळ्यात जास्त चालतो, तर स्मॉल कॅप फंड म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. आजच्या डेटला स्मॉल cap mutual fund हा सर्वात जास्त प्रसिद्ध फंड आहे, कारण त्याच्यामध्ये जास्त परतावा भेटतो. काही मजबूत तुम्हाला स्मॉल कॅप सांगणार आहे आता शेअर्स, काही मजबूत लक्षात ठेवा. भूतकाळाची कामगिरी भविष्याच्या यशाची हमी देत नाही आणि या शेअर्समध्ये गुंतवणुकीपूर्वी स्वतः संशोधन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मी फक्त एज्युकेशन पर्पजसाठी मी काय शेअर तुम्हाला सांगतो आणि तो एक शेअर बरोबर एक लाख सात हजारचा इन रिटर्न आहे, त्याचबरोबर मा मी तुम्हाला बावन्न हजार रिटर्नचा एक शेअर सांगतो, बत्तीस हजार रिटर्नचा एक शेअर सांगतो. तुम्ही आता बा बघा, हा शेअरचाच तुम्ही वेट पाहत होता तर डायमंड पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड आहे. बघा, एक लाख सात हजार अठरा टक्के जर त्यामुळे ज्यामुळे एक लाख रुपयाची गुंतवणूक केली असते तर दहा कोटी एकाहत्तर दहा दहा कोटी एकाहत्तर लाख रुपये तुम्हाला आजच्या वाढीला मिळाले असते. दुसरा वारीबल वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजी लिमिटेड तुम्ही सर्च करू शकता. दोन रुपयाचा शेअर होता, चौदाशे रुपये झाला, एकावन्न हजार टक्के परतावा. इंटिग्रेटेड इंडस्ट्री लिमिटेड कंपनी गेल्या चार वर्ष शेअर सुमारे बत्तीस हजाराचा परतावा दिला आहे. पाहू शकता तुम्ही तुमच्या डीमॅट खात्यामध्ये किंवा झिरोधा वगैरे trading बी वाचताना त्याच्यामध्ये चार्ट टाकून घ्या. सेजल ग्लास लिमिटेड बघा, या चार वर्षात चौदा हजार पाचशे परतावा दिलेला आहे, ग्लास उत्पादन आहे. आणि त्रिशक्ती इंडस्ट्रीज ह्या विविध उत्पादन क्षेत्रात क कंपनी काम करते, या शेअरने चार वर्षात सुमारे बारा हजार चारशेचा परतावा रिटर्न दिलेला आहे. हे पाच शेअर तुम्ही कधी पण तुम्ही trading व्ह्यू कुठल्याही प्लॅटफॉर्मवर तुमचे तुम्ही ह्याचे चार्ट पहा. हाय रिस्क हाय रिटर्न हेच आहे याचं सूत्र. त्याच्यामुळे कंपनी व्यवस्थित तपासा, मिळून जाईल. Thank you.